तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, आपण चालू आहे शेताकडं. शेताकडं आज चालू आहे. आज आपल्यावर आहे बैल सोडायची ड्युटी आहे मित्रांनो. गुरांकडे जायचं म्हणजे बैलांकडे जायचं. आपले दोन बैलच, त्यांना सोडायला जायचे. चुलतं जरा बाहेर गेल्यामुळं मग आपल्यावर आज बैल सोडायचं दिवस आला मित्रांनो. हे बघा, भरपूर ऊन आहे आज. या उन्हामध्ये बैल चारायला जायचे. आज पांघरायला नाही आणलं, कारण ऊनच तेवढं, पावसाची काही शक्यता नाही. चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शे शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही. हे बघा, भरपूर ऊन पडले आज. आजचं वातावरण भारी आहे. बघा आजचा व्हिडिओ कसा होतोय, कसा आपला आजचा दिवस जातोय. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो. चला, शेवटपर्यंत बघा. आज खूप ऊन लागते आणि आज बघू कसा दिवस जातोय. चालतं मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चालतं. हे बघा, पाऊस उघडल्यामुळे इथं पाऊस पाणी राहायचं, ह्या वाटाला पाणी राहायचं इथं, ते पण कमी पडले आणि झाडांची पण वेगळीच एक हिरवळ तयार झाली मित्रांनो. एकदम चमकतात पानं आणि एकदम पाऊस जास्त पडला त्यावेळी त्यांनी खूप पाऊस होता, त्याच्यामुळे माती धुवून खडखड राहिलं रस्ता पण. हे बघा, भरपूर पाऊस होता मित्रांनो. तर आपल्याला बैल चारायला ना मित्रांनो, इथं समोर जी टेकडी दिसते ना बघा, ते आपली ढुबी आहे ना, त्या ढुबीकडे जायचं आहे. बघा, ही समोर टी ढुबी दिसली आहे बघा, इथं बैल चारायला जायचे. तर वरती खूप भारी पाणी भरपूर आहे आणि आपल्या वरती वावर आहे, ते आपण पाणी नसताना लावलं होतं, ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, फायनली आपण बैल सोडलेत. हे बघा, हे आहे आपली बैल जोड मित्रांनो. हे बघा, दोन दोन दाती बैल एकदम सुपर चालतात, मारत बिरत काही नाही. कोणाला घ्यायची असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. हे बघा, सुंदर अशी बैलजोडी. अजून महिन्याभरात ते विकणारच आहेत आम्ही, चांगला जर किंमत आली तर त्यांना. तर चालतं मित्रांनो, जाऊयात आपण टेकडीकडं बैल चारायला आणि बघूया बैलांकडं आज किती मच्छर चावतात. खूप मच्छर असतात जंगलामध्ये, या टायमाला खूप त्रास देतात मित्रांनो. हे बघा, बैलांना पण खूप मच्छर चावतात, मग खूप पळतात. तर बघू आज कशी चरतात बैल. हे बघा, वरती दसाना चालताना जोडीनं चालत नाही, मग एक पुढून एक मागं बैल धरला. हे बघा, मागं एक आणि मागं आपला शिकारी कुत्रा पण आलाय आपल्याला जोडी. बघा, आणि खाप खाली साईडला आपली बादशाह एकदम निळीगाळी हि हिरवी झाली. चांगल्या पद्धतीने भातं फुटलेत आता. त्यांना खत पाणी भरपूर पडलं आणि आपली लागवड पहिल्यांदा असल्यामुळं चांगली झाली होती. बघा, रस्त्याला चरायला खूप आहे त्यांना. बघा, इथं चरत चालत पण मच्छर एवढे येतं ते एका जागी थांबत नाही. बघू पुढं अजून मोड्याला बैला सोडल्यावर मग काय होतं, किती मच्छर चावतात किती नाही.
बघा इथंच चालतं मित्रांनो, इथंच देऊ आपण. इथं चरायला भरपूर आहे, मग इथंच बैल सोडून देऊ. जरासं वरती इथंच लावू. बघा मोकळी सोडून दिलेत आता. आता फक्त बैल सोडून वरती जाऊन बसायचं का बैल आरामशीर चरत चरत वरती येणारच. बघा भरपूर सारं चरायला आहे. इथं नाही गवत आहे भरपूर आहे, एकदम निवांत चरतात. हे बघा हा लहान बैल आणि तो मोठा बैल, दोन्ही बैल दोन दोन दात आहेत, एकदम खिल्लारीमधले आहेत. चालायला भारी, आवताला सगळ्याला चालतात, चरायला एकदम निवांत, काही पळत नाही. बघू आता तर एकदम निवांत चरतात. वरती आल्यावर हे बघा आपण हे टेकडीवर आलो ना, आपली खालची बातशेती. इकडं आमच्या गावचा डोंगर आणि आपण वर ह्या वर जे आपण भात आहे ना तिकडे येऊन बसले. हे बघा हे आहेत आपले चुलतेत, त्यांची शेळी मागं इथं वरती वाघान धरली ते बघा, त्यांच्याकडे बोकडं ते ते शेळ्या चारायला आलेत. हे आहेत त्यांचं आणि शेळ्या आहेत, ते शेळ्या चारण्यासाठी आले ते बघा. आणि आजचं वातावरण तुम्ही पाहू शकता, एकदम निळे निळे ढग, हिरवं हिरवं गवत, एकदम सुपर वातावरण आहे मित्रांनो. आज एकदम मन प्रसन्न होऊन गेले. पहिल्यांदा वाटलं होतं बैलांकडं आज खूप दिवसातून आले करमता का नाही. हे बघा मस्तपैकी शेळ्या बकरू, हे बघा शेळ्यांचं किती प्रे प्रेम आहे आपल्या मालकावर, एकदम मालकापाशी जाऊन बसलेत. आणि ही आपली भात शेती खाली. हे बघा हे ढग, पावसाचं थोडं थोडं वातावरण झाले पण खूप ऊन पडले, गरमही खूप होते. आणि गावाकडे तुम्हाला माहितीच आहे, जेव्हा खूप गरम होईल तेव्हा पाऊस हमखास येतोय. हे बघा वर माळाला बैल आलेत आता, एकदम निवांत चरतात, काहीच टेन्शन नाही त्यांना. एकदम गवत या बाय, भरपूर गवत आहे, भरपूर चारायला झालं आहे, त्याच्यामुळं बैला पळायचा काही टेन्शनच नाही मित्रांनो. बघा एकदम कुसळ्या गवत आहे ह्या गवताचे भरपूर प्रमाणात मित्रांनो, आणि भरपूर प्रकारे तेवढं काय आपल्याला सांगता येत नाही. हे बघा माशांनी बैलांना खूप त्रास दिला आहे. हे बघा जांगाडामधून आहे ना माशांचं थवयचं तेव्हा बसलं, त्याच्यामुळं बैला पळत असतं. आणि जेवढं झाडांमध्ये बैलं जातील ना, हवाही कमी आहे, त्याच्यामुळं मग बैलांना ह्या माशा ह्या बघा कानापाशी बैलासारखं कान हलवीत राहते, म्हणजे माशा बसू नये म्हणून खूप बसल्यात ते कांबळी, त्या कांबळीला बसल्यात. इकडं खालच्या बाजूला पण बैला चरायला काय नाही, पण ह्या माशाच खूप त्रास देतात त्यांना, त्याच्यामुळं मग पळत यात बैला, नाहीतर बैला चरायला एकदम सुटी येते. हे बघा थोडा स्टॉपवरचा जो कॅमेरा आपला तो लावला होता आपण, एकदम निवांत झोपलो होतो आणि बैल आपली निवांत आपल्या बाजूलाच चरत होती, एकदम निवांत बैलांमागं झोप होती, एवढी बैल आपली भारी आहेत, एवढी निवांत चालत आहेत.
तर बैलांनो बराच वेळ ऊन पडला होता मित्रांनो, तर त्याच्यामुळं बैलांना ताण लागली होती, सारखी पळत होती, उन्हामध्ये तापली होती ना. हे बघा, एक समोर घेऊन चालून एक मागून बैल येतोय पळत. तर इथं आपल्या इथं वाघ्याचं पाणी आहे ना, तर वाघ्याचं पाणी का म्हणतात ते पण तुम्हाला दाखवतो सम पुढं गेलो. चालतं मित्र, बैल पाणी घालायला चालू आता इथं घेऊन. आपल्या शेतात झोर आहे, त्या झोऱ्याला भरपूर पाणी राहते आणि हे पाणी ना भात कापणीपर्यंत राहते बैलांना. खाली जरी पाणी आटलं तरी वरती या टेकडीवर पाणी असते. एकदम जिवंत असं झाड आहे इथं वरती, त्याचं पाणी येतं हे बघा. आणि इथं हे इथं अजून हे डवरा उकारला नाही, तर भरपूर पाणी राहत आहे आणि खूप जिवंत असं पाणी असतं इथं. ह्या पाण्याला वाघ्याचं पाणी का बोलतात मित्रांनो माहिती का? हे बघा इथे ही दगड याला शेंदूर लावलं आहे, हे आमचं देव, त्याला वाघ्या बोलतोय आम्ही. वाघ बारशीच दिवशी इथं याला नैवेद्य दाखवला जातो, पंती लावून शेंदूर लावला जातो. आदिवासींचं देव, आदिवासींचं दैवत आहे ना मित्रांनो, असंच जंगलामध्ये मित्रांनो, झाडाला देव, दगडाला देव, झाडांची पूजा करून. कारण ह्या इथं जे शेंदूर लावलं ना, ह्या परिसरातला हा दैवत आहे मित्रांनो, याची पूजा केली जाते. तर आपल्या शेताच्या तिथून आहे ना मित्रांनो चिचोंडी परिसर दिसतो. हे बघा, ही टेकडी आहे ना, हिचे दोन भाग, एक पेंडशेतचा शिव आणि एक वारगुशी एक चिचोंडीचा शिव. आता आपण पेंडशेतमध्ये होतो, एक टांग टाकली तर आता आपण चिचोंडीमध्ये जाणार आहे. हे बघा, ही मध्ये शिव आहे, ही पार केली का आपण चिचोंडीमध्ये जातोय. आणि आपण चिचोंडी गाव पण इथून एकदम भारी दिसतंय. आणि इथून एक विशेष म्हणजे एकदम आपण टेकडीवर उंचावरती आलोय ना, आपल्याला भंडारदरा धरण पण दिसतंय इथं. ते बघा, हे चिचोंडी गाव, इथं चिचोंडी कॉलेज बाजूला विखे पाटलांचं जे कॉलेज आहे ते कॉलेज आहे इथे चिचोंडी, हे चिचोंडी गाव. आणि समोर हे पाणी दिसतंय ना मित्रांनो, हे आहे भंडारदरा धरण आहे. बघा इथं भंडारदरा धरण दिसतंय इथून, एवढ्या उंचीवर आपण आलोय या टेकडीवर बैला चारायला. आणि हे समोर धुकं दिसतंय ना, तिथं आपलं पाबरगड आहे. पाबरगडाला पण आपण एक दिवस जाणार आहे फिरायला, त्याचा पण व्हिडिओ येईल मित्रांनो. खूप भारी भारी व्हिडिओ येतील अजून मित्रांनो. आता आपण आवनीतून मोकळा झालो आहे ना, भारी भारी व्हिडिओ येतील आपल्या जंगलात जंगलातले. तर हे बघा मित्रांनो, एकदम निवांत झोपलो होतो, पण मच्छर काही झोपून देत नव्हतं, जाम त्रास देतात मच्छर. कोणी बैलांकडे येत असेल, गुरांकडे जात असेल, त्यांना माहीत आहे गुरांमागं किती मच्छर येतात आणि ते मच्छर आपल्याला त्रास देतात. तर हे बघा भरपूर चावतात मित्रांनो. आणि त्यात आपण आज आहे ना हाफ शर्ट घालून आलो आहे. हाफ शर्ट म्हणला का खूप मच्छर चावते.
आणि पॅन्ट फुल असल्यामुळं पॅन्टला नाही, पण हाफ शर्ट असल्यामुळं मग हाताला फार चावून वैताग दिलं आहे. जाम त्रास मच्छरांचा म्हणला का बैलांकडं आला का हेच वैताग राहते, नाही तर सगळं एकदम निवांत होतं. हे बघा किती भारी गवत आणि एकदम निवांत, एकदम हे सुख मित्रांनो गावाकडे असं सुख असतं मित्रांनो. हे बघा बैलांकडं आलं तरी आपण एकदम निवांत पद्धतीने आपण या प्रत्येक गोष्टीचा आनंद आपण एकदम मस्तपैकी घेत असतो. ते बैलांकडे घेणे असेल, भात लावणे असेल. तर मित्रांनो बराच वेळ झाला आपण उन्हामध्ये झोपलो होतो, त्याच्यामुळं भरपूर ताण लागली होती आपल्याला. आणि आपण पाणी प्यायला कुठं जाणार आहे माहिती आहे का? जे आपण पावसाळ्यामध्ये आवनीच्या वेळेस तुम्हाला एक व्हिडिओ बनवला होता बघा, त्या वावरात आपल्याला आवणी करायला पाणी नव्हतं. त्या वावरात जो झोरा असतो ना तो झोरा आता निघलेला आहे, भरपूर पाणी ऊस पडला ना तेव्हा. तर आता हे पाऊस आहे ना, हे पाणी ना फार दिवाळी शिमग्यापर्यंत पाणी राहतं आहे, एवढा जिवंत उबेड आहे. तर आता तेच वावरामध्ये पाणी प्यायला चालू आपण. आणि जंगलातलं पाणी ना मित्रांनो झोऱ्याचं इतकं शुद्ध असतं त्या तर बिसलरीपेक्षा शुद्ध असतं मित्रांनो. कधीच सर्दी घसा काहीच दुखणार नाही तुमचं. आणि एकदम मनसोक्तपणे पाणी प्यायचं मित्रांनो, कोणत्याही प्रकारचं मनात संकोच न बाळगता हे पाणी प्यायचं मित्रांनो. चला तुम्हाला पाणी दाखवा. हे बघा हे वावर आपलं, तेव्हा आपण इथं आव आवायला आलो तेव्हा इथं पाणी नव्हतं, आता इथं पाणी म्हणजे खूप सारं पाणी मित्रांनो. आता इथं भात सवंगताना पण आपल्याला हे भात बाहेर काढावं लागलं इतकं पाणी. तर चालतं मित्र आपण जिऱ्याचं पाणी प्यायला जाऊ. तेव्हा इथं बांबू लागवड केली होती आपण, हे बघा भरपूर सारे बांबू आहेत. आणि विशेष म्हणजे आपण एवढं उंच टेकडीवर आहे ना घर भात लावलेलं आहे बघा, आणि एकदम निळगार झाले ते भात. चालतं मित्रांनो तुम्हाला जिरा दाखवतो आणि जिऱ्याचं पाणी पण पिऊ आपण मित्रांनो. तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे बघा इथे समोर जिरा आहे या दगडीपाशी, तर मस्त वावर आहे आपलं, निळगार झालं आहे आणि मस्त बऱ्यापैकी भात झालं आहे. तर ह्या पाणी पिताना ना भरपूर ओलं आहे तिथं, मग पाय माखून म्हणून एक दगड घेतले, गुडघा ठेवून पाय टाक, गुडघा टेकून मग पा पाणी प्यायला. हे बघा इथं जिरा आहे, हे बघा एकदम नितळ असं पाणी त्या जिऱ्याचं. हे बघा मासे पण आहे त्याच्यात, माशांचे पिल्लं. इतकं सु स्वच्छ पाणी आणि एकदम सगळं दिसतं त्याच्यात काय काय आहे. आणि इथं जिऱ्यातून पाणी येतं. हे बघा. चालतं मित्रांनो आपण पाणी पिऊन घेऊ. खूप ताण लागले, खूप ऊन ऊन आहे ना आज, पाऊस उघडला, खूप ऊन आहे, त्याच्यामुळं खूप ताण लागले. हे बघा मस्तपैकी दगड ठेवून गुडघं टेकून, कारण आपली पॅन्ट भिजू नये म्हणून मग मस्तपैकी आपण पाणी प्यायचं पिऊ मित्रांनो. हे पाणी आहे ना खूप चव आहे, भारी आहे, कारण पूर्ण जंगलातून मुरून येतं आहे खाली जिरा उ उभेड आहे ना मित्रांनो, पूर्ण ह्या डुबीचा खाली येतो इथं. हे बघा पाणी एकदम नितळ, एकदम स्वच्छ आणि एकदम चविष्ट पाणी मित्रांनो. कोणत्याही प्रकारचा आपल्याला सर्दी होणार नाही या पाण्याला, काहीच होणार नाही. हे बघा मस्तपैकी पोटभर पाणी पिलो मित्रांनो.
हे बघा, गुडघ्याला त- जिकडं पाणी ठेवलं होतं तिकडं थोडाफार गाळ माकलाच. तर चालतं मित्रांनो, अशा पद्धतीने आपला आजचा ब्लॉग होता मित्रांनो. अशा पद्धतीने आपला व्हिडिओ होता मित्रांनो. हे बघा, बैल घेऊन आता आपण निघालो, पाच वाजल्यात घरी निघालोय. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा मित्रांनो. हे बघा, असेच नवीन व्हिडिओ व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही बघतायत पण लाईक, कॉमेंट आणि शेअर पण करत चला मित्रांनो. कॉमेंट खूप कमी येतात मित्रांनो, त्याच्यामुळं आपले व्हिडिओ जास्त व्हायरल होत नाही मित्रांनो. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल मित्रांनो. चालतं मित्रांनो, तोपर्यंत तुम्ही.